Ahilyanagar News 24, आवाज सत्याचा. मांडवे बुद्रुक गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शिक्षिका रुपाली झांबरे यांची बदली चितळकर वस्तीवर झाली असून त्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम वाडेकर वस्ती येथे संपन्न झालाय. sangamner तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथील वाडेकर वस्तीवरील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शिक्षिका रुपाली श्रीकृष्ण झांबरे यांची बदली चितळकर वस्तीवर झाली असून त्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम वाडेकर वस्ती या ठिकाणी आयोजित केला होता. यावेळी मांडवे बुद्रुक शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमित धुळगण, अंगणवाडी वाडेकर वस्ती शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष हरिभाऊ वाडेकर, पोपटराव वाडेकर, भानुदास वाडेकर, धोंडीभाऊ वाडेकर, रामनाथ वाडेकर, दत्तू धुळगण, प्रभाकर वाडेकर, शाळेतील आदर्श शिक्षक सुनील रोकडे यांची उपस्थिती होती. शिक्षिका रुपाली झांबरे यांनी वाडेकर वस्ती या ठिकाणच्या शाळेमध्ये चांगले विद्यार्थी घडवले असून निरोप देताना विद्यार्थ्यांनी शिक्षिका रुपाली झांबरे यांना आम्हाला सोडून जाऊ नका असा टाहो फोडला होता. वाडेकर वस्ती या ठिकाणी 6 वर्ष सेवा त्यांनी केली. नुकतीच त्यांची बदली साकूर येथील चितळकर वस्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. तर त्यांनीही कोणत्याही प्रकारचं राजकारण न करता नेहमी विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे शिक्षण दिले आहे. तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुशोभीकरणामध्ये रुपाली झांबरे यांचा मोलाचा वाटा आहे. तर त्यांच्या पुढील भावी वाटचालीसाठी विद्यार्थी, ग्रामस्थ यांनी शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे बाळासाहेब खेमनर सर यांची मेंढवण या ठिकाणावरून वाडेकर वस्ती या शाळेवर बदली झाल्यानं त्यांचंही स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाचं अतिशय सुंदर नियोजन आणि सूत्रसंचालन आदर्श शिक्षक सुनील रोकडे सर यांनी केले. प्रतिनिधी रमजान शेख, साकूर.